ऑपरेशन ब्लू स्टार ही मोठी चूक, ज्यासाठी इंदिरा गांधींना आपल्या जीवाची किंमत चुकवावी लागली, पी चिदंबरम यांचं वक्तव्य. तर चिदंबरम यांची वक्तव्य भाजपकडून येत असल्यासारखी, संजय राऊतांचा टोला. आमदार संग्राम जगताप यांना राष्ट्रवादीकडून नोटीस, वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी स्पष्टीकरण देण्याचे आदेश. दिवाळीची खरेदी फक्त हिंदूंकडूनच करण्याचं केलं होतं वक्तव्य. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज दिल्लीच्या दौऱ्यावर, भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीला उपस्थित राहणार. पंतप्रधान मोदी आणि जे पी नड्डा यांच्या नेतृत्वाखाली बैठकीचं आयोजन. मुख्यमंत्र्यांनी कोकण विभागाच्या घेतलेल्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांकडून स्वबळाचा नारा. महायुती म्हणून नको तर भाजप म्हणूनच निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरू अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी. युतीत निवडणुका लढवल्यास विरोधकांना स्पेस ठेवता येणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. तर एखाद्या ठिकाणी युती न झाल्यास कठोर टीका करू नका, कार्यकर्त्यांना कानमंत्र. महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंनीही घेतला प्रभागनिहाय आढावा. हेवेदावे न ठेवता सहकारी म्हणून काम करण्याच्या पदाधिकाऱ्यांना सूचना. हाच आपल्याला दगा देईल असं अनंत तरे यांनी आधीच सांगितलेलं होतं. अनंत तरे यांचं ऐकलं नाही याचा पश्चाताप. ठाण्यामध्ये बोलताना Uddhav Thackeray ंकडून एकनाथ शिंदेंवरती टीकेचे बाण. शिंदेंच्या हेलिकॉप्टर प्रवासावरूनही हल्लाबोल. सुधीर मुनगंटीवारांनी अमित शहांची भेट घेताच हंसराज अहिर यांनी घेतली जे पी नड्डांची भेट. चंद्रपूर जिल्ह्यातील स्थानिक राजकारण थेट दिल्ली दरबारी गेल्याची चर्चा. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कबुतरांचा विषय पेटण्याची शक्यता. जैन समुदायाच्या सभेनंतर आम्ही गिरगावकर संघटना आक्रमक. कबूतर go back to Marwar Rajasthan असे पोस्टर्स व्हायरल. निलेश घायवळच्या पासपोर्ट प्रकरणावरून राजकारण तापलं. दबाव टाकून चुकीचा अहवाल सादर केला त्यांची पण चौकशी केली जाईल, मुख्यमंत्र्यांचा इशारा. वाढदिवसाचा केक कापला आणि त्याच चाकून प्रेयसीची हत्या. चारित्र्याच्या संशयावरून कृत्य. पुण्यातल्या वाकडमधल्या लॉजवरची धक्कादायक घटना. प्रियकराला बेड्या. आणि मनाचे श्लोक चित्रपट नवीन नावानं 16 ऑक्टोबरला पुन्हा एकदा प्रदर्शित होणार. पुणे, संभाजीनगर, पश्चिम महाराष्ट्रामध्ये झालेल्या गोंधळाच्या नंतर चित्रपटाचं प्रदर्शन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थांबवण्याचा निर्णय.